एक महत्वाची मॅच आहे, सेमी फायनलचा सामना आहे. ओहो, यावेळेला ऑफस्टंपच्या बाहेर बॉल टाकला, टप्पा पडल्यानंतर थोडासा वळला. कृष्णा यांनी पहिलंच मन बनवलं होतं कव्हर्सला खेळायचंय, परंतु बॉल थोडासा वळला देखील आहे, यष्टीरक्षकांकडे गेलाय. डॉट बॉल मात्र या ठिकाणी येताना पाहायला मिळेल. चार षटकांची मॅच आहे आणि चार षटकांमध्ये एक एक जसा फटका महत्वाचा तसा डॉट बॉल सुद्धा. रिव्हर्स खेळले त्यावेळेला कृष्णा सातपुते, परंतु तिकडे फिल्डर आहेत आणि एक मोठी विकेट, मोठा धक्का या ठिकाणी देताना पाहायला मिळतात. गोलंदाज मधु मनोज विकेट घेताना पाहायला मिळाले.
मनोज
वाह, मोठी विकेट आली आहे.
नक्कीच जिथे मात्र पाहायला गेलं तर अगदी रिव्हर्स अटेम्प्ट केला होता, ताकद थोडीशी कमी पडली, अपुऱ्या ताकदीनिशीने खेळलेला हा फटका, थोडेसे नाराज दिसत आहेत कारण जिथे मात्र पाहायला गेलं तर महत्वाची विकेट होती आणि ती महत्वाची विकेट मनोज जाधव यांनी घेतले आणि पहिला ब्रेक थ्रू आपल्या संघासाठी मात्र मिळवून दिलाय. नक्कीच पहा, निराश हाताने मात्र डगआउटच्या दिशेने. अगदी कौतुक करावं लागेल मनोज जाधवचं, ज्या पद्धतीने टप्पा हाताळला, रिव्हर्स अटेम्प्ट करत असताना हा बॉल अपुऱ्या ताकदीनिशीने खेळलेला हा फटका, अगदी क्षेत्ररक्षकाने कुठलीही चुकी केली नाही आणि ती झेल अगदी प्रॉपर हातामध्ये विसावली आणि डगआउटचा रस्ता दाखवला कृष्णा सातपुते यांना.
एकोणीस धावांवर पहिली विकेट आली आहे. कृष्णा सातपुते तीन चौकार खेळले, एक षटकार खेळला आणि त्यानंतर बाद झालेत आणि संतोष यांची साथ देण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. vishal sakpal येताना पाहायला मिळत आहेत. पहिलाच बॉल त्यांनी देखील आडव्या बॅटने खेळलाय, फाईन लेगची दिशा दाखवली आहे, बॉल निघालाय फाईन लेगच्या दिशेने, रेस लागली बॉल आणि फिल्डर यांच्यामधील, जिंकली मात्र फिल्डरने आणि दोन धावा मात्र तिकडे पाहायला मिळतील. तुम्हा आम्हा सर्वांना वेड लावणारा क्रिकेटचा खेळ आज घेऊन आलाय नवी मुंबई नगरीमध्ये, ज्या ठिकाणी एक आगळी वेगळी स्पर्धा अशोकदादा सकपाळ यांनी घेऊन आली आपल्या भेटीला, निहाल ग्रुपने घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये दहा राज्यस्तरीय आयकॉन, दहा.